नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्रात सध्या अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीने हाहाकार घातला आहे आणि यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. आज ह्याच ओल्या दुष्काळावर लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे ओला दुष्काळ. अतिवृष्टीने पिकांचा गुदमरला श्वास, उरली ना आता कशाची हो आस. आवळला पाण्याने गळ्याभोवती फास, धोधो नाचला पाऊस शेतात, तोंडाचा हिरावला घास, झाला सगळा नास. क्षणात पाण्याने वेढलं सारं गाव, डोळ्या देखत वाहिली हो गुरढोर. होती आसऱ्याला धर्मशाळा आणि मंदिर, म्हणून म्हणून वाचली कशी बशी बायको अन पोरं. भुकेने व्याकुळ मदतीच्या प्रतीक्षेत, खपला पैसा अडका शेताच्या हो पोटात. ओस पडली गाव शेत शिवार, पाण्यासारखा पैसा गेला हो पाण्यात, पाण्यासारखा पैसा गेला हो पाण्यात. अतिवृष्टीने झाला कर्जाचा डोंगर, चिखलाने रुसला शेतात नांगर. ओल्या दुष्काळाची दलदल फार, ओल्या दुष्काळाची दलदल फार, बळीराजा आता कसा सावरणार? अतिवृष्टीने आला वेदनेचा पूर, वेदनेचा पूर, त्यावर सरकारच्या आश्वासनांची फुंकर. आता एक तूच सहारा मायबाप सरकार, ओल्या दुष्काळाची सर करावी हो दूर, ओल्या दुष्काळाची सर करावी दूर. अतिवृष्टीने झाला कर्जाचा डोंगर, दुष्काळाची ही ओल्या दुष्काळाची ही दलदल फार, बळीराजा आता कसा सावरणार, बळीराजा आता कसा सावरणार? आता तूच एक सहारा मायबाप सरकार, ओल्या दुष्काळाची सर करावी दूर, ओल्या दुष्काळाची सर करावी दूर, करावी दूर, करावी दूर. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घेत राहा, भरभरून आनंद देत राहा. तर मित्रांनो, धन्यवाद, धन्यवाद.